नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण पाचवी गणित नवोदयमधील स्वाध्याय क्रमांक 9.1 स्पष्टीकरणासहित पाहिला होता. तर आजचा स्वाध्याय आहे नफा तोट्यावरचा स्वाध्याय क्रमांक 9.2. तर आपण स्वाध्याय 9.2 हा सविस्तर असा स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला करूया आपण स्वाध्याय क्रमांक 9.2 स्पष्टीकरणासहित सोडवायला. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. जर व्हिडिओ पूर्णपणे बघितला तर तुम्हाला नफा तोट्यावरच्या सर्व ट्रिक्स समजतील. चला करूया सुरुवात. पहिला प्रश्न आहे, एक वस्तू 7500मध्ये विकत घेतली जाते आणि 8400मध्ये विकली जाते, तर होणारा नफा डॅश डॅश आहे. बघा, प्रश्न व्यवस्थित समजून घ्यायचा. एक वस्तू 7500मध्ये विकत घेतली आणि 8400मध्ये विकली जाते, तर होणारा नफा किती? तर प्रश्न खूप सोपा आहे, आपण सविस्तर सोडवून घेऊया. बघा आता प्रश्न कसा आहे, नफा किती आहे म्हणजे विक्री किंमत किती आहे. विकत घेतली एक वस्तू, व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. एक वस्तू किती रुपयामध्ये विकत घेतली आहे? 7500 रुपयामध्ये विकत घेतली आहे. एक वस्तू 7500 रुपयेमध्ये आपण काय केली? विकत घेतली, म्हणजे विक्री किंमत किती आहे? 7500. त्यानंतर ती किती रुपयाला विकली आहे? विकत घेतली जाते आणि नंतर ती विकली जाते, म्हणजे किती रुपयाला विकली आहे? 8400 रुपयाला काय केली आहे? विकली आहे. आता हे काय झाले? विकत घेतली म्हणजे काय झाली रे? खरेदी किंमत झाली. विकत घेतली म्हणजे काय झाली? खरेदी किंमत झाली. आणि खरेदी किंमत आणि विक्री किंमत, आता आपल्याला काय करायचं आहे? नफा काढायचा आहे, बरोबर की नाही? मग आता खरेदी किंमत कोणती आहे? ही 7500 ही काय आहे? खरेदी किंमत झाली. विकत घेतली म्हणजे आपण ती खरेदी केलेली आहे आणि ही काय झाली? विक्री किंमत झाली. विक्री किंमत झाली. तर ह्यासाठी आपल्याला काय करावं लागेल रे? सूत्र पाठ करावं लागते. तर नफाचं सूत्र काय आहे? आपल्याला नफा काढायला सांगितलं म्हणजे नफ्याचं सूत्र पाठ असणे खूप गरजेचं आहे. बघा नफ्याचं सूत्र काय आहे? विक्री किंमत वजा खरेदी किंमत, वजा खरेदी किंमत. खूप सोपं आहे, जर सूत्र पाठ असेल तर एका सेकंदात उत्तर समजतं. आता विक्री किंमत किती आहे? 8400.
वजा खरेदी किंमत किती आहे? 7500. आता आपल्याला ह्याची वजाबाकी करावी लागणार आहे. बघा, शून्यातून शून्य गेलं शून्य, शून्यातून शून्य गेले शून्य आणि 4मधून 5 गेले किती राहते रे मित्रांनो? 4मधून 5 गेल्यानंतर किती राहते? जातं का? नाही जात. म्हणजे आपल्याला 14तून 5 घालवावं लागेल. 14तून 5 घालवल्यानंतर 9 राहते आणि हातचे आले 1, म्हणजे 8तून 8 गेले 0 आले. म्हणजे आपलं उत्तर किती आलं? 900. हा 900 काय झाला? नफा झाला, बरोबर का? मग आपल्याला काढाय काय सांगितलंय? नफा काढाय सांगितलंय. मग पर्यायामध्ये 900 रुपये आहे का ते बघायचं आहे. बघूया, पर्यायामध्ये 900 रुपये आहे. दोन पर्याय दिलेत, परंतु आपण कोणताही एक पर्याय घेतला तर चालतो 900 रुपयेचा म्हणजे नफा. त्यानंतर दुसरा प्रश्न बघूया. एका माणसाने एक जुनी सायकल 450 रुपयांना खरेदी केली आणि तिच्या दुरुस्तीवर 50 रुपये खर्च केले. बघा, आता इथे सुद्धा खरेदी किंमत दिली आहे आणि खर्च दिला आहे. जर तो 600 रुपयांना तो विकली, जर त्यांनी ती सायकल किती रुपयांना विकली? 600 रुपयांना विकली, तर त्याला किती नफा होईल? आता बघा, विक्री किंमत अगोदर काढून घेऊया. विक्री किंमत किती आहे? 600 रुपये आहे. बघा, विक्री किंमत किती आहे? 600 रुपये आणि खरेदी किंमत किती आहे? 450 आहे. बघा, आता व्यवस्थितरित्या लिहून घ्यायचं आहे विक्री किंमत आणि खरेदी किंमत. तुम्हाला हे सूत्र पाठच करावे लागतील. विक्री किंमत किती आहे? विक्री किंमत किती आहे रे? किती रुपयाला त्यांनी विकली? म्हणजे 600 रुपयाला त्यांनी विकली आहे. 600 रुपयांना विकली आहे. खरेदी किंमत किती आहे? खरेदी किंमत किती आहे? 450 आहे. खर्च किती केला आहे दुरुस्तीवर? 50 रुपये आहे. खर्च किती केला आहे? आता हे 3 पॉईंट लिहून घेतले. आता आपल्याला काय करायचं आहे? खरेदी किंमत आणि विक्री किंमत यामध्ये किती नफा झाला आहे ते पाहायचं आहे, बरोबर का? आता आपल्याला काय करावं लागेल? ही खरेदी किंमत किती आहे? 450 आणि खर्च किती केला आहे? 50. म्हणजे त्याचा एकूण खर्च किती काढावा लागेल? एकूण खर्च म्हणजे खरेदी, एकूण खरेदी किंमत आणि खर्च किती केला आणि खरेदी किंमत किती केली, एकूण खरेदी किंमत लिहूया कंसामध्ये, म्हणजे तुम्हाला व्यवस्थितरित्या समजेल की खरेदी किंमत आणि बघा आता 450 रुपये ही खरेदी किंमत आहे आणि त्यांनी खर्च किती केला आहे? 50 रुपये, म्हणजे अधिक करूया. 450 आणि 50 किती झाले? 500 रुपये झाले, बरोबर का? 450 अधिक 500 रुपये 50 म्हणजे किती झाले? 500 रुपये. मग आता आपल्याला काय करावं लागेल? नफा काढायचा. म्हणजे नफ्याचं सूत्र काय आहे? सूत्र तुम्हाला पाठच करावं लागतील. नफ्याचं सूत्र काय आहे? विक्री किंमत वजा खरेदी किंमत. तुम्हाला परीक्षेमध्ये एवढं लिहायची गरज नाही, अंदाजे सुद्धा तुम्ही करू शकता. विक्री किंमत वजा खरेदी किंमत.
विक्री किंमत वजा खरेदी किंमत. विक्री किंमत किती आहे रे? 600 रुपये. खरेदी किंमत किती झाली? 500 रुपये. मग नफा किती आला? 600तून 500 गेले 100 रुपये. नफा किती झाला त्याला? 100 रुपये. समजतंय का? पर्यायामध्ये उत्तर आहे का नाही ते पाहायचं आपल्याला. आता 2 नंबरच्या पर्यायामध्ये 100 रुपये हे उत्तर आहे, म्हणजे आपण काढलेलं उत्तरसुद्धा काय असणार आहे? बरोबर असणार आहे. त्यानंतर 3 नंबरचं गणित लगेच घ्यायचं आहे. एका माणसाने एक टेबल 650ला खरेदी केले. एका माणसाने एक टेबल किती रुपयाला खरेदी केले? 650 रुपयाला खरेदी केले आणि त्याच्या दुरुस्तीवर 50 रुपये खर्च केले. बघा इथे खरेदी किती केले? 650, दुरुस्तीवर 50 रुपये खर्च केले आणि तो 840 रुपयाला विकले, त्याला किती लाभ झाला? आता मित्रांनो, आता आपण ज्याप्रमाणे 2 नंबरचं गणित केलं त्याप्रमाणेच करायचं आहे आपल्याला. विक्री किंमत काढूया अगोदर. विक्री किंमत किती आली बघा, 3 नंबरचं गणित आहे. विक्री किंमत किती आहे? खूप सोपे गणित आहेत, नफ्या तोट्यावरची लक्ष दिलं तर समजणार आहेत. विक्री किंमत आहे 840 रुपये. खरेदी किंमत किती आहे? खरेदी किंमत किती आहे? खरेदी किंमत आहे 650 रुपये आणि त्यानं खर्च किती केला आहे? 50 रुपये. खर्च किती केला आहे? 50 रुपये. म्हणजे एकूण खरेदी किंमत किती आली? एकूण खरेदी किंमत किती आली? एकूण खरेदी किंमत किती आली? 650 अधिक 50 किती आली? 700 रुपये. बरोबर का? मग आपल्याला काय करावं लागेल? विक्री किंमत आहे 840 रुपये. आता नफ्याचं सूत्र परत काढावं लागेल आपल्याला. नफ्याचं सूत्र पाठच करून ठेवा मित्रांनो. विक्री किंमत वजा खरेदी किंमत. सोपी गणित आहेत. विक्री किंमत वजा खरेदी किंमत. विक्री किंमत किती आहे? 840 रुपये वजा 700 रुपये. 840 रुपये म्हणजे मधून 700 रुपये घालवायचे, शून्यातून शून्य गेले, 4ला 4 आले आणि 8मधून 1 गेले, 8मधून 7 गेले 1, 140 रुपये. म्हणजे आपला नफा किती आला? 140 रुपये. तर पर्यायामध्ये आहे का उत्तर बघायचं आहे. 140 रुपये. 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे आपला, 140 रुपये उत्तर बरोबर आहे. त्यानंतरचं पुढचं गणित घेऊया लगेच. पुढचं गणित बघा. 3.75 लाख रुपयांना एक जुने घर विकत घेऊन 1.25 लाख रुपये खर्च करून ते दुरुस्त केले व ते 6 लाख रुपयांना विकले. या व्यवहारात झालेला नफा किती? बघा, 3.75 लाख रुपयांना एक जुने घर विकत घेतले, 1.25 लाख रुपये खर्च करून ते दुरुस्त केले व 6 लाख रुपयांना विकले. या व्यवहारात झालेला नफा किती? आता हे गणित कसं आहे, आकडे होते पहिले, आता काय लिहिले, अक्षरे लेखन लिहिले आहेत आपण. 3.75 लाख रुपये तुम्हाला लिहिता यायला हवे, 1.25 लाख रुपये तुम्हाला लिहिता यायला हवे. सोपं गणित आहे. आता ज्या पद्धतीनं केले तेच त्याप्रमाणे करूया. चला बघा, आता 3.75, अगोदर 3.75 लाख लिहून घेऊया आपण. 3.75 4 लाख. 3.75 लाख म्हणजे कसं लिहितात बघू आता. 3.75 लाख म्हणजे किती आले रे? 3,75,000, बरोबर की नाही? 3,75,000. आणि परत काय आहे? 1.25 लाख रुपये. 1.25 लाख, 1.25 लाख कसं लिहायचं? तर 1.25 लाख म्हणजे किती रे? 1,25,000, बरोबर का? 1,25,000. आता काय सांगितले तर ते बघूया. 3.75 रुपयांना त्यांनी एक जण घर विकत घेतले म्हणजे खरेदी किंमत किती आहे? 3.75 लाख. खरेदी किंमत 3,75,000. आणि काय सांगितलं आहे परत त्यांनी? खरेदी किंमत आपल्याला काढायची आणि खर्च किती केलेला ते सांगितलं आहे. मग आता एकूण खरेदी किंमत आपल्याला काढावं लागेल, कारण खर्च दाखवला आहे त्यांनी 1.25 लाख रुपये. 1.25 लाख रुपये काय केले? खर्च दाखवला आहे. 1.25 लाख रुपये काय केले? खर्च दाखवला आहे. म्हणजे ह्यामध्ये आपल्याला काय करावं लागेल? 3,75,000मध्ये 1,25,000 रुपये आपल्याला ॲड करावं लागतील. मग किती आले? 0 0 0 0 0ला 0 म्हणजे 3 0 3 0ला आले. 5 आणि 5 किती आले? 10 आले. हा 4 1 आले. 8 आणि 2 किती झाले? 10 झाले. हा 4 आला 1. बघा, हा 4 1 4 आणि 1 5, म्हणजे किती झाले? 5 लाख रुपये काय झाले? खरेदी किंमत झाली. आता कितीला विकले त्यांनी? ही खरेदी किंमत झाली, पण विक्री किंमत किती आहे? विक्री किंमत किती आहे? त्यांनी 6 लाख रुपयाला विकले असं सांगितलं आहे. 6 लाख रुपयेसुद्धा आपल्याला लिहिता आलं पाहिजेत. 6 लाख, बघा 6 लाख म्हणजे किती येतात? एका 6वर 5 0 येतात. आता मग नफ्याचं परत सूत्र करावं लागेल. नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत, विक्री किंमत वजा खरेदी किंमत. तर विक्री किंमत किती आहे? 6 लाख रुपये वजा खरेदी किंमत किती आहे? 5 लाख रुपये. उरते किती? 6मधून 5 गेले 1 लाख रुपये. 1 लाख रुपये काय होती खरेदी किंमत आपलं, म्हणजे नफा होतोय. 1 लाख रुपये आपला काय होतोय? नफा होतोय. पर्यायामध्ये उत्तर आहे का ते बघायचं आहे. 1 लाख रुपये. तर बघा 1 लाख रुपये आपला किती नंबरचा? 2 नंबरचाच पर्याय आहे. त्यानंतर बघा पाचवा प्रश्न घ्यायचा आहे. एका माणसाने एक स्कूटर 47,000 रुपयाला खरेदी केली व तिच्या दुरुस्तीवर 3,000 खर्च केले. त्याने ती 52,000ला विकली तर त्याचा नफा तोटा किती? तर मित्रांनो प्रत्येक गणित सारखंच आहे बघा, त्यामुळे त्याच पद्धतीने सोडवलं तर खूप सोपं होईल. आता परत बघू आपण एकूण खरेदी किंमत किती आहे ते लिहून काढूया. एकूण खरेदी किंमत किती असणार आहे आपली? एका माणस स्कूटर कितीला घेतले आहे? 47,000ला. बघा खरेदी किंमत किती आहे?
खरेदी किंमत किती आहे? 47,000. किती? 47,000. काय केले? त्याच्या दुरुस्तीवर 3,000 खर्च केला आहे. दुरुस्ती कितीची केली आहे? दुरुस्ती 3,000 खर्च केला आहे, 3,000. आता आपल्याला काय करावं लागेल? ह्याची बेरीज करावं लागेल मित्रांनो. एकूण खर्च, एकूण खरेदी किंमत काढूया. एकूण खरेदी 47,000 अधिक 3,000, शून्याला शून्य, शून्याला शून्य गेला, शून्याला शून्य आला, परत शून्याला शून्य आला, 7 आणि 3 किती आले रे? 10 आले. हातच्याला 1 आला, 5 आणि 3 किती आले? सॉरी, 4 आणि 1 किती आले? 5 आले. म्हणजे किती झालं? 50,000 रुपये एकूण खरेदी किंमत झाली, बरोबर का? एकूण किंमत किती झाली? 50,000 रुपये. आणि विक्री किंमत किती आहे? विक्री किंमत किती आहे? विक्री किंमत किती आहे? 52,000. 52,000. परत आपण नफ्याचं सूत्र वापरायचं आहे. नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत, वजा खरेदी किंमत. काय करावं लागेल मग? विक्री किंमत किती आहे? 52,000 वजा खरेदी किंमत किती आहे? 50,000. राहिले किती? 2,000. म्हणजे आपला नफा किती आहे? 2,000. काढलेलं उत्तर आले बरोबर आले का बघायचं आहे. बघा, एकच नंबरचा पर्याय बरोबर आहे, 2,000 उत्तर निघालेलं आहे. त्यानंतरचा शेवटचा प्रश्न घ्यायचा आहे. राहुलने जुना दूरचित्रवाणी संच 3,000ला विकत घेतला. त्याने त्याच्या दुरुस्तीवर 300 रुपये खर्च केले आणि तो संच 3,500ला विकला. त्याला किती नफा झाला? त्याच पद्धतीने लिहायचं आहे बघा मित्रांनो. चला आता सुरू करूया. खरेदी किंमत बघू. खरेदी किंमत किती आहे? खरेदी किंमत किती आहे? 3,000 रुपये. 3,000 रुपये, बरोबर का? आणि दुरुस्तीवर त्याने किती खर्च केला आहे? दुरुस्ती 300 रुपये खर्च केलेला आहे. दुरुस्तीवर किती खर्च केलेला आहे? 300 रुपये खर्च केलेला आहे. आता एकूण खरेदी आपल्याला काढायची आहे. एकूण खरेदी किंमत आपल्याला काढायची आहे. एकूण खरेदी किंमत किती असणार? एकूण खरेदी किंमत 3000 अधिक 300 किती आलं? 3300 रुपये आले. त्यानंतर बघा आता आपल्याला विक्री किंमत किती सांगितली त्यांनी? विक्री किंमत 3500 सांगितली. विक्री किंमत बरोबर 3500. परत नफ्याचं सूत्र आपल्याला वापरावं लागेल. नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत. खूप सोपी गणित आहेत मित्रांनो, व्यवस्थित लक्ष द्या. विक्री किंमत एकच सूत्र आपल्याला पाठ केले बघा ह्यामध्ये गणितामध्ये. विक्री किंमत किती आहे? 3500 वजा 3300, उत्तर किती आलं? 200. म्हणजे नफा बरोबर किती आलं आपलं? 200 रुपये आलेलं आहे. अशा प्रकारे आपण स्वाध्याय क्रमांक 9.2 मधील पूर्ण गणितं नफ्या तोट्यावरची घेतलेले आहेत आणि आपल्याला या नफ्या तोट्यासाठी पूर्णपणे नफ्या तोट्यावरचं सूत्र, नफ्याचं तोटा, खरेदी किंमत ह्या सर्व सूत्र आपल्याला पाठच करायला असायला हवेत, कारण की जर पाठ केली तर तुम्हाला लवकरात लवकर गणित समजणार आहेत आणि लवकरात लवकर एवढं गणितसुद्धा करायची गरज पडणार नाही. तुम्ही ट्रिकच्या माध्यमातून, नफ्याच्या माध्यमातून, सूत्राच्या माध्यमातून लवकरात लवकर काही सेकंदातच गणित सोडवू शकणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक करा मित्रांनो आणि तुमच्या गरजू मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, कारण की ज्या मित्रांनी नवोदयचे क्लास वगैरे लावले नाहीत अशा मित्रांसाठी आपल्या खूप काही गणिताच्या ट्रिकसुद्धा घेणार आहोत, प्रश्नपत्रिकांचा सराव होणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर धन्यवाद.